इर्शादभाईंच्या स्वखर्चातून अभियंता नगर परिसरात बोरवेल कामाचा शुभारंभ. समाजवादी पार्टीचे नेते इर्शादभाई जहागीरदार यांच्या स्वखर्चातून कैलास चौधरी यांच्या मार्गदर्शनाने देवपुरातील एकदंत प्रतिष्ठान अभियंता नगर परिसरात बोरवेल कामाचा शुभारंभ परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी समाजवादी पार्टीचे इर्शादभाई जहागीरदार, विधानसभा क्षेत्रप्रमुख कैलास चौधरी, प्रांतिक तेलीचे नेते नरेंद्र चौधरी, महेंद्र शिरसाट, निखिल पाटील, संजय अहिरे, समीर खान, संतोष पाहुणे, गणेश धुळेकर, सोहेल काझी, सलमान खान, राज चौधरी, वंदना केदार, शरद शिंपी, गोकुळ लोहार, सुरेश चौधरी, राजेंद्र सुर्वे, विनोद पाटील, भटू चौधरी, रवींद्र बागुल, संभाजी पाटील, संजय वाणी, हिरामन चौधरी, दगडू मराठे, विद्या भावसार, विजयभाई पाटील, रुक्माबाई मराठे, शोभा देवरे, सुमनबाई सोंगडे, बेबाबाई नगराळे, मनोज देवरे, खुशवंत बोरसे, संजय पगारे, समीर भावसार, मयूर चौधरी, प्रथमेश पाटील, मिलिंद सुर्वे, शुभम बाजपे, उमेश देवरे, सागर पाटील, रोहित कदम, हेमंत सैदाणे, प्रतीक पाटील, पवन चौधरी, वैभव सोंगडे, कमलेश देवरे, यश वाघ, अभिषेक पाटील, करण पाटील, प्रेम चौधरी व परिसरातील ज्येष्ठ नागरिक, युवा वर्ग, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या वर्षीच्या दुसऱ्या महिन्यापासून आपल्या या नागरिकांचा अर्ज आपल्याकडे पाठवण्याचा भास करण्यात आला होता आणि तो अर्ज आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचलाच नव्हता की इथे बोरिंग पाहिजे असं. मी नागरिकांना आवर्जून इच्छून सांगतो की तो अर्ज मी धुंडायला लावला आणि प्रेमनी कुठून तरी त्याच्या मोबाईलमध्ये आणला आणि तो अर्ज मला आता पाठवला आणि तो दोन हजार तेवीस का चोवीसच्या दुसऱ्या महिन्याचा अर्ज वाटतं. आणि नागरिकांची इच्छा जी होती ती दाबली गेली होती. ज्याच्याकडे बी जो अर्ज होता त्यांनी का दाबून ठेवला मला माहित नाही. बाई तर केव्हा बी एका मिनिटामध्ये कुठेही काही असलं तर बोरचं आणि देवाचं काम असलं की शंभर टक्के त्यासाठी प्राधान्य देतात. तरी बाईंच्या अल्पसंख्याक निधीमधून या गार्डनमध्ये सोलर लाईट आणि जॉगिंग ट्रॅकसाठी आता आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्याला अंतिम मंजुरी आता मिळणार आहे. शेवटची मंजुरी आता त्याला मिळणार आहे. तरी माझं अभियंता नगर वासियांना विनंती आहे की आपण अशा एका स्वच्छ कोरीपाटी असलेला नेता जो आपल्या धुळे शहरासाठी काही भलं करू शकतो आणि धुळ्यासाठी काही देऊ इच्छितो, स्वतःच्या पदरबोळ खर्चाने अडीचशे बोरिंग करणे एवढं साहजिक शक्य होत नाही. कोणी दारावरनं जात असलं तर त्याला एक ग्लास पाणी पाजत नाही, चहा पाजत नाही आणि एवढे दीड कोटी रुपयाची बोरिंग या माणसाने उदार मनाने आपल्या धुळे शहरासाठी केली. हा माणूस पैशाचा लालची नाहीये, पैशाच्या मागे पळणारा नाहीये. माझी अभियंता नगरवासियांना विनंती आहे की आपण अशा स्वच्छ आणि कुठल्याही प्रकारचा इच्छा नसलेला म्हणजे कुठल्याही याच्यामध्ये हात न भरणारा माणूस, जसं पदाधिकारी उठ उठतो, वाढतो, पद घेतो, पदावर बसतो, खुर्चीवर बसतो, नालायक बनतो, पैशांना हात लावतो, विश्वत घेतो, त्यापैकी या माणसाला कुठलीही लालच नाहीये. माझी अभियंता नगरला वासियांना विनंती आहे की आपण अशा माणसाच्या पाठीमागे उभं राहावं आणि आम्हाला पाठबळ द्यावं, ज्यांना जेणेकरून आम्हाला धुळे शहरासाठी काही करायची इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्या पाठिंबाची गरज आहे. आणि मी आपल्यास विनंती करतो की आम्हाला पाठिंबा देऊन आपण सगळ्यांनी उपस्थित करावं आणि धुळे शहराच्या विकासामध्ये हातभार लावा. धन्यवाद.